उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यामुळे शिवसैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण. संदेश पारकर. विनायक राऊत लोकसभेच्या निवडणुकीत हॅट्रिक साधतील, संदेश पारकर यांना विश्वास. रविवार दिनांक 4 व सोमवार दिनांक 5 फेब्रुवारी असे 2 दिवस पक्षप्रमुख सिंधुदुर्ग जिल्हा दौऱ्यावर आहेत. त्यामुळे शिवसैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे, असे मत जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी व्यक्त केले. या निमित्ताने लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले जाणार आहे. खासदार विनायक राऊत हे लोकसभेचे उमेदवार म्हणून रिंगणात असतील. या पार्श्वभूमीवर संदेश पारकर यांनी खासदार विनायक राऊत हॅट्रिक साधतील असा ठाम विश्वास व्यक्त केला. संदेश पारकर कणकवली येथे पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी खासदार विनायक राऊत, शिवसेना उपनेते अरुण दुधवडकर, आमदार वैभव नाईक आदी मान्यवर उपस्थित होते. पाहूया काय म्हणाले जिल्हाप्रमुख संदेश पारकर.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, शिवसेना प्रमुख यांचा सिंधुदुर्गचा जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून हा दौरा आयोजित करण्यात आलेला आहे.
संध्याकाळी झालं मीटिंग झाली तर बरं.
अतिशय शिवसैनिक उत्साहामध्ये आहेत.
कणकवलीची मीटिंग झाली तर बरं.
जिल्हावासियांचं प्रेम त्यानिमित्तानं आणि आशीर्वाद हे उद्धव साहेबांना त्या ठिकाणी मिळत आहे.
त्या गडबडीत माझं लक्ष माझं गप्प नाही काय करू.
आणि ज्यावेळी या सगळ्या दौऱ्याची तयारी करत असताना मोठ्या संख्येनं सगळीकडे उत्साह हा त्या ठिकाणी दिसून आला.
गांधीनगर तो इकडचा तो
आणि जवळजवळ उद्या सकाळी सावंतवाडीपासून कुडाळ, मालवण आणि कणकवली अशा प्रकारचा भरगच्च दौरा कार्यक्रम हा उद्धवजींचा आहे. आणि कणकवली शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर त्या ठिकाणी एक साहेबांची जाहीर सभा
तो मीटिंग लावला आहे.
आता तुम्ही इथेच आहे का तिकडे जाणार आहे?
ही त्या ठिकाणी होणार आहे.
किती आहे 5 वाजतापर्यंत.
ठीक आहे, मग तो मिळून जिल्ह्याचे जे प्रश्न आहेत
आणि या सगळ्या सभेला मोठ्या संख्येनं शिवसैनिक त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, जिल्हावासी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि त्याचबरोबर उद्धवजींचं सगळ्या ठिकाणी भव्य दिव्य अशा प्रकारचं एक जंगी जल्लोषी असं स्वागत त्या निमित्तानं जिल्हावासियांच्या वतीनं, शिवसैनिकांच्या वतीनं त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. आदरणीय खासदार विनायक राऊत साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमदार वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली, या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख अरुभाई दुधवडकर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण जिल्हा हा शिवसेनामय त्या निमित्तानं झालेला आहे आणि एक उत्साही वातावरण त्या निमित्तानं या संपूर्ण जिल्ह्यामध्ये निर्माण झालेलं आहे. खरं तर लोकसभेच्या दोन निवडणुका या शिवसेनेनं त्या ठिकाणी जिंकलेल्या आहेत. खासदार विनायक राऊतांच्या नेतृत्वाखाली दोन वेळा ते मोठ्या मताधिक्याने या संपूर्ण जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघातनं निवडून आलेलं आहे आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा त्यांना लोकसभेची उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे.
टायमिंग संध्याकाळी 7:30ला आला तर चालतं ना?
आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा रत्नागिरी लोकसभेच्या माध्यमातून तिसऱ्यांदा त्या ठिकाणी विजयाची हॅट्रिक हे खासदार विनायक राऊत या निमित्तानं करतील. आणि म्हणून एक पूर्ण असं उत्साही वातावरण खास आदरणीय शिवसेना प्रमुख उद्धवजींच्या या दौऱ्यामध्ये संपूर्ण जिल्हा हा त्या ठिकाणी सहभागी होत असताना आपल्याला दिसेल.
No.1 Nirdhar news, Kankavli.